नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी मस्त असा मऊ लुसलुशीत एकदम खमंग असा नाश्ता तुम्हाला आज मी बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता एकदा बनवला की दोन ते तीन दिवसापर्यंत टिकून सुद्धा राहतो आणि ह्याची चव तशीच राहते जशी पहिल्या दिवशी असते. एकदम खमंग आणि एकदम चविष्ट लागतो. तुम्ही कुठे प्रवासामध्ये जात असाल तर हा नाश्ता एकदा नक्की बनवून घेऊन जावा, खरंच सर्वांना खूप आवडेल आणि डब्यासाठी सुद्धा हा नाश्ता एकदम फटाफट तयार होतो. तर इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, पॉलिशवाली मूग डाळ आहे आणि कोणत्याही वाटीने तुम्ही माप घेऊ शकता, मापाचं काहीच बंधन नाही. तरी सुद्धा मी तुम्हाला ह्याचे एकदम परफेक्ट माप सांगतो. दोनशे ग्राम ही डाळ घेतलेली आहे, म्हणजेच की मूग डाळ मी दोनशे ग्राम घेतलेली आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती केमिकल लागलेलं असतं मार्केटमधून आणल्यावर, ते केमिकल चांगल्या प्रकारे निघून जायला पाहिजे आणि डाळ चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजे, म्हणून ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, या डाळीला मी दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे अशी मूग डाळ नसेल तर तुम्ही अख्खे मूग वापरलं तरी चालेल किंवा छिलकेवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल. आता सकाळी उठता क्षणी तुम्हाला हा नाश्ता लवकरात लवकर बनवायचा असेल, म्हणजे तुमच्याकडे जरासुद्धा वेळ नसेल तर काय करायचं, याला आपल्याला नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवायचं नाही, ह्या डाळीला कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे आणि मी एकदम कडकडीत गरम पाणी करून घेतलं बरं का, आणि झाकण लावायचं आहे. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत डाळीला भिजू देऊ, म्हणजेच की डाळ चांगल्या प्रकारे नरम पडायला पाहिजे आणि मस्त टम्म फुगायला पाहिजे. आणि तुम्ही ह्या डाळी जागी अख्खे मूग वापरत असाल तर जवळपास तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतील ही डाळ भिजायला, म्हणजेच की कडकडीत गरम पाण्यामध्ये थोडासा वेळ लागणार अख्ख्या मुगाला. किंवा तुम्ही एक दिवस आधी ह्याची तयारी केली तरी चालेल किंवा कोमट गरम पाण्यामध्ये एक तास ह्या डाळीला भिजत ठेवलं तरी चालेल आणि नॉर्मल पाण्यामध्ये जवळपास चार तास तरी भिजत ठेवा. चला तर मंडळी, ह्याला वीस ते पंचवीस मिनिटं चांगल्या प्रकारे भिजू देऊ. तर इथे जवळपास वीस ते बावीस मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, मस्त अशी डाळ टम्म फुगलेली आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे नरम पडलेली आहे. पाहू शकता हाताने सहज तुटत आहे. डाळ तुमची चांगली भिजली नसेल तर आणखीन एक पाच दहा मिनिटं ठेवलं तरी काही हरकत नाही. आता काय करायचं, ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. डाळीतलं पाणी वेगळं करून झालं की ह्या डाळीला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान भांडं असेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये ही डाळ वाटून घेऊ शकता, पण मोठं भांडं असलं की डाळ आपल्याला एकदम परफेक्ट वाटता जमते, म्हणजे आपल्याला जशी वाटून घ्यायची आहे तशी वाटायला जमते. आता ह्या डाळीला आपण कसं वाटून घ्यायचं, आता याच्यामध्ये जरासुद्धा पाणी वापरायचं नाही आणि ह्या डाळीला जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला दोन ते तीन वेळा दोन दोन सेकंदच फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही बरं का.
डाळ वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि डाळ वाटताना मी जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही. पाणी वेगळं करून घेतल्यावर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. डाळीमध्ये ओलावा असतो, त्या ओलाव्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि एकदम परफेक्ट अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो. तर मंडळी आपण पाहू शकता ही डाळ मी अशी वाटून घेतलेली आहे आणि आपण पाहू शकता डाळ थोडीशी अख्खी सुद्धा दिसत आहे. मी जास्त वेळ फिरवलं नाही, फक्त तीन ते चार वेळा ह्याला पल्स मोडवर फिरवून घेतलेला आहे. आणि तुमच्या हातून जर चुकून डाळ वाटली गेली असेल बारीक तर काय करायचं, अगोदरच थोडीशी डाळ बाजूला काढून घ्यायची आहे, मग त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. अशी डाळ वाटून घेतली आणि नाश्ता बनवल्यावर ही डाळ दाताखाली आली की चव एकदम अप्रतिम येते. आता याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरू जेणेकरून नाश्त्याची चव आणखीनच चांगली येणार. तर सर्वप्रथम मी इथे चिली फ्लेक्स वापरत आहे एक चमचा. पूर्णपणे चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे, तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल सुकी मिरची जरासा मिक्सरला वाटून घ्या आणि त्याला बारीक करून घ्या, मगच वापरा. आणि नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आता इथे एक चमचा ओवा वापरायचा आहे आणि ओवा हाताने असं क्रश करून वापरायचा आहे, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर पूर्ण नाश्त्यामध्ये यायला पाहिजे. रंग चांगला येण्यासाठी हळद पावडर पाव चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. तर मंडळी ह्या नाश्त्याची चव थोडीशी आणखीन टेस्टी येण्यासाठी इथे मी एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. फक्त दोन मिरची वापरायची आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं वापरायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही ह्याच्या जागी एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि शेवटी थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही. सकाळी उठता क्षणी तुम्ही ह्याला फटाफट बनवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला जवळपास एक ते दीड चमचा तेल वापरायचं आहे. तेल का वापरायचं आहे? नाश्ता जास्त वेळ मधून नरम राहण्यासाठी तेल वापरायचं आहे. आणि वाटलंच तर तुम्ही लिंबू वापरू शकता किंवा दही वापरू शकता, पण मी दही, लिंबू, सोडा न वापरता ही रेसिपी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मंडळी सर्व मसाले डाळीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. पण गव्हाचं पीठ मिक्स करत असताना पाणी जरा सुद्धा वापरू नका, गरज पडल्यासच पाणी वापरायचं आहे, अन्यथा पाणी वापरण्याची गरज पडणार नाही. आता थोडं थोडं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे आणि गव्हाचं पीठ पूर्णपणे अंदाजे आहे, जेवढं ह्या डाळीमध्ये मावेल आणि पीठ सेल मळायचं आहे तितकं आपल्याला गव्हाचं पीठ लागेल, म्हणून थोडं थोडं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करत जायचं आहे. आणि डाळीमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये ओलावा आहे म्हणून ह्याच्यामध्ये पाणी लागणार नाही. आता सध्या तरी जास्त पाऊस पडून पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे, त्यामुळे पालेभाज्या महाग झालेल्या आहेत. मग अशा वेळेस पालेभाज्या सोडून वेगळं काय बनवायचं असेल किंवा नाश्त्याला किंवा जेवणाला काहीच बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
आणि इतकी सर्वांना आवडेल, तुम्हाला एक्स्ट्रा डाळ भात बनवायची गरज नाही किंवा भाजी चपाती बनवायची गरज नाही. नाश्ता किंवा मधल्या वेळेस किंवा दुपारच्या जेवणाला सुद्धा ही मस्त रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता ह्याला आपल्याला ना जास्त घट्ट मळायचं आहे ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण पीठ मळण्यासाठी मला जवळपास दीड कप इतकं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. म्हणजेच की तुम्ही समजून जावा ना, पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि मस्त असं ना जास्त घट्ट ना जास्त सैल असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ वापरलं असल्यामुळे आपल्याला ह्याला दहा मिनिटं तरी रेस्ट द्यावंच लागणार, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. तर जोपर्यंत आपलं गव्हाचं पीठ भिजत आहे तोपर्यंत इथे मस्त आपण चटपटीत चटणी बनवून घेऊ. ह्या चटणीला बनवायला तुम्हाला गॅस जाळायची गरज नाही किंवा कोणतेही पदार्थ तुम्हाला भाजून घेण्याची गरज नाही. तर इथे मी जवळपास शंभर ते दीडशे ग्राम दही घेतलेली आहे आणि दही जास्त आंबट नाही वापरायची आहे ही रेसिपी बनवताना. आता ह्यासोबतच ह्याच्यामध्ये मी दोन लहान आकाराचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहे आणि या दोन्ही जिन्नसांना अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच की एकजीव करून घ्यायचं आहे आणि दहीला सुद्धा फेटून घ्यायचं आहे. जास्त घट्ट असेल दही तर त्याला फेटणं गरजेचं आहे. कांद्यामध्ये दही चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे दही फेटली सुद्धा गेली आहे. तुम्ही वाटलंच तर अगोदर दही फेटून मग कांदा वापरू शकता. तर कांदा आणि दही चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन किंवा तीन फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम मी इथे सेंधव मीठ वापरणार आहे, म्हणजेच की काळं मीठ चवीनुसार. रेग्युलर मीठ वापरू नका, हेच मीठ वापरायचं आहे. थोडीशी हळद पावडर रंग चांगला येण्यासाठी, म्हणजेच की पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे पावडर सुद्धा वापरू शकता किंवा गरम मसाला वापरलं तरी चालेल. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर पुन्हा चांगल्या प्रकारे ह्या सर्व मसाल्यांना या दह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. असा मस्त खमंग सुगंध दरवळायला लागतो. एकदा ही चटणी करून पहा, खरंच मंडळी खूपच चांगली चव येते. तुम्ही याला वाटलंच तर चपाती किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता, इतकी खमंग लागते ही चटणी. तर हे दोन्ही तिन्ही मसाले दह्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि खमंग वास दरवळायला लागलेला आहे. आता ही दह्याची चटणी दिवसभर टिकून राहण्यासाठी याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक ते दीड चमचा गरम तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. आणि मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकूयात आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला तडका पॅन मध्ये परतवून घ्यायचं आहे. झाले की नाही फटाफट फोडणी तयार. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता किंवा लाल मिरच्या सुद्धा वापरू शकता. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव केलं की जबरदस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर मंडळी चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात. मस्त दह्याची चटपटीत चटणी तयार झाली की इथे दहा मिनिटं सुद्धा झालेली आहेत. झाकण काढल्यानंतर थोडंसं पीठ कोरडं पडलं असेल तर त्याला काही वेळ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजेच की काही सेकंदच मळून घ्यायचं आहे. चांगलं लवचिक करून घ्यायचं आहे पीठ. आणि पीठ हाताला चिटकत असेल तर एक ते दोन थेंब तेल वापरून मस्तपैकी ह्याला मळून घ्यायचं आहे. असं मळून झालं की ह्याच्यामधून थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून झालं की पिठामध्ये चांगल्या प्रकारे कोटिंग करून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि ह्याला ना जास्त जाड लाटायचं आहे ना जास्त पातळ. रोज आपण चपात्या कशा लाटतो तशाच लाटायचा आहे आणि गोल आकार नाही आला तरी चालेल. आता ही पोळी मी चपातीसारखी एकदम पातळ लाटून घेतलेली आहे आणि आकार कसाही आबडधोबड आला तरी चालेल. तुम्ही वाटलंच तर मोठ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता किंवा एकाच आकाराचे सुद्धा बनवलं तरी चालेल. आता एकदम गोलाकार आकार येण्यासाठी असं कोणत्याही डब्याचं ढाकण घ्यायचं आहे आणि असं गोल आकार काढून घ्यायचा आहे आणि हे उरलेलं पीठ शिल्लक पिठामध्ये मिक्स करायचं आहे. पाहू शकता मस्त अशी पोळी लाटून झालेली आहे, एकदम पातळ अशी, आणि एकाच आकाराच्या सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहे.
आता ही पोळी भाजायला आपल्याला नॉनस्टिक पॅन वापरायची गरज नाही. रोजच्या चपात्या आपण भाजून घेतो ना, त्याच तव्यावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लोखंडी तव्यावर. आणि तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि ही पोळी टाकायची आहे. आणि एका बाजूने अगोदर चांगल्या प्रकारे भाजून घेऊ, म्हणजे जवळपास आठ ते दहा सेकंदापर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक दहा बारा सेकंद झाली की याला उलटून घ्यायचं आहे, हळूवारपणे उलटून घ्यायचं आहे. आणि आता मात्र गॅस फास्ट करायचा आहे, गॅस स्लो करायचा नाही बरं का. गॅस स्लो केलं की ह्या नाश्त्याला कडकपणा येईल. तुम्हाला कुरकुरीतपणा हवा असेल तर तुम्ही गॅस मंद करू शकता आणि दिवस दोन दिवस तुम्हाला नरमपणा पाहिजे असेल तर तुम्ही याला फास्ट गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. पुन्हा दहा पंधरा सेकंदानंतर तेल लावल्यानंतर उलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने जवळपास दोन मिनिटापर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे. त्यापेक्षा सुद्धा कमी वेळ लागू शकतो. मी अंदाजे तुम्हाला दोन मिनिटं सांगितलेलं आहे. तर मंडळी दोन्ही बाजूने मी जवळपास दीड ते दोन मिनिटापर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि पाहू शकता मस्त डाग पडलेले आहेत, हे पहा. आणि मूग डाळ सुद्धा मस्त दिसत आहे. तर अशाच पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा भाजून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो.
एक वाटी मुगाच्या डाळीपासून जवळपास तीस ते पस्तीस असा मऊ लुसलुसीत टेस्टी पदार्थ तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मधल्या वेळेस बनवा किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवा. तुम्हाला एक्स्ट्रा भाजी चपाती बनवायची गरजच नाही लागणार. एकतर पोट भरेल ही आणि मन तृप्त सुद्धा होणार. सकाळी बनवला तर दोन दिवसापर्यंत असेच मऊ लुसलुसीत राहतात. पाहू शकता मस्त असा एकदम मऊ लुसलुसीत नाश्ता तुम्ही सुद्धा झटपट बनवू शकता आणि अशी मस्त चटपटीत दहीची चटणी. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.